उद्धव ठाकरेंचे अर्धवट वकील अनिल परब यांनी आपल्या अकलेचे दिवे पाजळले पत्रकार परिषद घेऊन. मी पाहिली ती पत्रकार परिषद. एक गोष्ट मी खुलासा करण्याच्या आधी आपल्या माध्यमातून महाराष्ट्राच्या जनतेला सांगू इच्छितो की योगेश कदम याला टार्गेट आजच केलेलं नाही. त्याला तिकीट दिल्यानंतर निवडून कसा येणार नाही यासाठी उद्धव ठाकरेंनी प्रयत्न केले. निवडून आल्यानंतर अनिल परबला पालकमंत्री रत्नागिरीमध्ये मुद्दाम पाठवला आणि अनिल परबनी राष्ट्रवादीच्या माजी आमदाराला ताकद देऊन तिथे दापोली आणि मंडणगडच्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये योगेश कदमांच्या सगळ्या कार्यकर्त्यांची हकालपट्टी केली, राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांची नियुक्ती केली आणि निवडणुकीमध्ये एकही एबी फॉर्म योगेश कदमांकडे न देता राष्ट्रवादीच्या माजी आमदाराला दिला. ही आताची बाब नाहीये, महाराष्ट्रानं लक्षात घ्यावं यांचं काय चाललं ते. आणि सातत्याने योगेश कदमवरती अन्याय होत होते. एकदा योगेश कदम जाऊन भेटले उद्धवजींना, उद्धवजी माझी तुम्हाला अडचण असेल तर मी रिझाईन देतो, पण मला तुम्ही त्रास का देताय तेवढं मला सांगा फक्त. ही बाब एकनाथ शिंदेसोबत जायच्या आधीची आहे, नंतरची नाही. आणि म्हणून योगेश कदमला टार्गेट आजच नाही, ह्याच्या आधी मागच्या 2, 2.5, 3 वर्षापासून हे सातत्यानं फक्त योगेश कदम हे चाललंय दापोलीमध्ये. योगेश कदम पुन्हा त्यांच्या नाकावर टिचून आल्यानंतर पुन्हा निवडून आला आणि पुन्हा योगेश कदमकडे 4-5 खाते आली आणि त्याच्यामुळे यांची पोटसूळ आणखी वाढलं. आम्ही याला संपवायचा प्रयत्न करतोय आणि याला 5-5 खाती मिळतात म्हणजे काय? आणि म्हणून यांचं पोटसूळ वाढलं. तुम्हाला माहिती आहे, अनिल परब पहिल्या दिवशीच विधिमंडळामध्ये एक फोटो दाखवला, हा योगेश कदमांचा पार्टनर आहे, राजीनामा घ्या. शेवटी योगेश कदमांनी खुलासा केला की यानं न्यायालयामधून वाळू काढायची ऑर्डर आणलेली आहे, ती ऑर्डरची कॉपी दाखवली, थांबला. आतापर्यंत अनिल परबने जे जे आरोप केले विधानसभेमध्ये सातबाराचा, विधिमंडळामध्ये सातबाराचा उतारा दाखवला, इथं वाळू टाकली, तिथे घमेल वाळू टाकली नव्हती, राजीनामा घ्या.
माझ्या पत्नीच्या लायसन्सच्या नावे बार आहे, डान्स बार नाही. पण हा मुद्दाम हेतुपुरस्कार महाराष्ट्रामध्ये आमची बदनामी होण्यासाठी देखील बाईला नाचवतायत आणि पैसा खातायत. अरे भाडकाव तर तू आहेस. हा बार 35 वर्षापासूनचा होता, 35. आणि मी आपलं कागदपत्र दिलं आहे. तो चालवणारा जो शेट्टी आहे तो अधिकृत गव्हर्नमेंटने त्याला मान्यता दिली आहे. ते कागदपत्र तुम्हाला मी आता देतोय मुद्दाम. मी तुम्हाला अग्रीमेंट पण दिले आहेत याच्या आधी. त्याला चालवायला दिला होता तो. आणि लायसन्स आर्केस्ट्राचा आहे, बार नाही. आम्ही इतक्या खालच्या लेवलला कधी आलो नाही आणि येणार पण नाही पैशांसाठी. पैशांसाठी खालच्या लेवलला कोण गेलाय ते मी दाखवणार आहे तुम्हाला मी आता. तिथून बदनामी करायला सुरुवात केली. अरे योगेश कदम गृहराज्यमंत्री काय झाला ना? आणि हे 35 वर्षापासून हॉटेल आहे, बार आहे. मला अनिल परब एक सांगे, हॉटेल ड्रमबीड बार कुणाचं आहे? ड्रमबीड बार बीड बार कोणाचं आहे सांग चल. ठाकरे कुटुंबियांचं आहे. आणि तो बंद का झाला आता? लायसन्स रद्द का झालं ते सांग चल, ते सांग. कुणावर तुम्ही आरोप करताय? आमच्या आयुष्यामध्ये आम्ही आमच्या काळे आणि खोटे धंदे कधी केले नाहीत. आणि मी ज्यावेळेला मला हे कळलं, त्या FIR मध्ये असं लिहिलं होतं की एक मुलगी, कारण 14 मुलींचं त्यांनी परमिशन घेतलं वेटरसाठी, म्हणून त्या मुली तिथं होत्या. हे देखील तुम्हाला मी सांगतोय. एस वेटर परमिशन घेऊन त्यांनी त्यातली एक मुलगी विक्षिप्त हावभाव करत होती असं त्या FIR मध्ये लिहिलेलं आहे. म्हणजे डान्स बार झाला का? डान्स बार झाला. पण तेवढा एक मुद्दा मला कळल्यानंतर मी ताबडतोब त्या शेट्टीला नोटीस दिली, त्याला बाहेर काढला, हॉटेल बंद केलं, लायसन्स सबमिट करून टाकली. आणि त्यानंतर 1.5 महिन्यांनी यांनी सभागृहात काढलंय. 1.5 महिन्यांनी. त्यानंतर हा बोलला म्हणून काय केलं नाही. आम्हाला संवेदना आहेत, आम्ही इज्जत घेऊन बसलोय. आणि हा भाडखाव भाडखाव जो म्हणतोय ना, तो भाड कोण खातो ते मी सांगतो आता, सांगतो मी आता. नंबर 3, बाळासाहेबांच्या बाबतीमध्ये मला साहेबांची बदनामी होईल असं कुठलंही मला वक्तव्य करायचं नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही. बाळासाहेब आमचे दैवत आहेत, होते, आजही आहेत. मी जो उद्धवजींनी मला सांगितलं होतं हाताचे ठसे आपण घेतो ना, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायाचे ठसे घेतलेत किल्ल्यावरती, आणि तसं आमचं दैवत म्हणून त्यांच्या हाताचे ठसे घेत असतील तर वाईट काय? ह्यांना असं काय वाटतं की स्विस बँकेसाठी मी ते बोलले म्हणून हे खाई त्याला खाऊ खाऊ काय?
बाळासाहेबांच्या बाबतीमध्ये असे घाणेरडे विचार आमच्या डोक्यात कदापि येणार नाही, कदापि येणार नाही, बिलकुल नाही, बिलकुल. मी संशय व्यक्त केला होता, संपला विषय माझा. मी संशय व्यक्त केला होता, मला त्या खोलामध्ये जायचं नाही. आणखी बाळासाहेबांची बदनामी होईल असं कुठलंही कृत्य, असं कुठलंही वक्तव्य माझ्याकडनं होणार नाही आणि करणार देखील नाही मी, बिलकुल नाही. आमचं दैवत आहे ते. त्यानंतर त्यांनी पुन्हा आपले आकले दिवे पाजळले. योगेश कदम, एक मला सांगा, मी पण गृहराज्यमंत्री होतो, गृहराज्यमंत्र्याला अधिकार असतात. त्याच्या मनाला वाटलं की बाबा त्याचं समाधान झालं, याच्यावरती एकही केस नाही, कुठलीही केस नाही याच्यावरती, आणि तो एक शिक्षक असेल, एक बिल्डर असेल, कोर्टामध्ये कुठलीही कोर्टाने त्याला क्लीन चिट दिली असेल तर गृहराज्यमंत्री निर्णय घेऊ शकतो. तुला तुझ्या बापाला आणि तुला विचारून घेणार नाही निर्णय. हा अनिल बोला आता हे आमच्यावर आलंय, हे निर्णय घेऊ का, तुला विचारायचं का रे? आणखी तुम्हाला एक गोष्ट मुद्दाम सांगतोय, मला अधिक खोलात जायचं नाही, पण योगेश कदमला विचारलं मी, त्यांनी हा जो निर्णय घेतला स्पेसिफिक याबाबतचा, तो विधिमंडळातल्या एका मोठ्या पदावर बसलेल्या विधानसभेमध्ये विधिमंडळामध्ये मंत्र्यांना देखील आदेश देणारा अशा व्यक्तीने त्यांना सांगितले. तो पण न्यायाधीशच आहे, ज्यांनी योगेश कदमला सांगितलंय तो पण न्यायाधीशच आहे, लक्षात घ्या. आणि म्हणून योगेश कदमने निर्णय घेतलाय तो. मला आता नाव घ्यायचं नाही, त्याचं नाव योगेश कदमांनी मुख्यमंत्र्याला पाठवलंय. त्या व्यक्तीचं नाव, मोठी व्यक्ती आहे, आसनावरती बसलेली, उच्च आसनावर बसलेली व्यक्ती आहे, मी नाव घेणार नाही त्याचं. मग अशा व्यक्तीने सांगितल्यानंतर आणि त्यांनी शिफारस केल्यानंतर त्याच्या दृष्टीनं ही व्यक्ती ही स्वच्छ असं असेल तर गृहराज्यमंत्री निर्णय घेतला आणि समोर कागदपत्र सगळे होते, पण फक्त योगेश कदमचा राजीनामा बस. शिवसेना रस्त्यावर उतरणार आहे, उतरणार रस्त्यावरती उतरणार. म्हणजे बघा 40 मंत्री आहेत, अनिल परबला पहिल्या दिवसापासून फक्त योगेश कदम, <laughs> पहिल्या दिवसापासून फक्त योगेश कदम. याचा अर्थ काय महाराष्ट्राला कळत नाही का? समजत नाही का?
आणि म्हणून योगेश कदमांनी जो निर्णय घेतलाय त्यांचा खुलासा त्यांनी केलेला आहे. त्याचे जे अधिकार आहेत ते अधिकार त्यांनी वापरलेले आहेत. एखाद्या मोठ्या व्यक्तीने शिफारस केलेली आहे, ते तुमच्यासमोर आज ना उद्या येईल. पण मुख्यमंत्र्यांनी त्यांनी सांगितलं नाही. तर हे काय सांगतोय माकड? तो असं समजतो की अख्ख्या जगाचं ज्ञान फक्त मलाच आहे. पाचवी गोष्ट, माझ्या पत्नीने येऊन इथं खुलासा केला, तो खोटा आहे तिच्या दबावांना म्हणे. म्हणजे हा म्हणेल ते खरं, आम्ही सगळे खोटे. जे विटनेस आहेत, एक विटनेस सांगाव एक. कारण त्यावेळेला मी, माझी पत्नी आणि माझी मुलगी तिघच होतो. ही घटना घडली त्यावेळेला. माझी मुलगी त्यावेळेला लहान होती, 7-8 वर्षाची. तिने मला येऊन उठवलं झोपेतून. दरवाजा बंद होता माझा, कोणी नव्हतं. हा आणि आज पण सांगितलंय, माझ्याकडे विटनेस आहेत, मी कोर्टात उभे करून टाकेन. कशा खोटं बोलतो असतो? तुला फक्त आमची बदनामीच करायची आहे ना? बघू ना आता, बघू कोणाची बदनामी होते दाखवतो मी तुला आता. आणि म्हणून धादांत खोटं बोलून फक्त कदम कुटुंबियांची बदनामी कशी महाराष्ट्रात होईल हा एक कलमी कार्यक्रम व्हाया उद्धव ठाकरे अनिल परब करणं चाललंय. व्हाया उद्धव ठाकरे अनिल परब करून चाललंय. एक गोष्ट मला आणखी सांगायला पाहिजे, त्यांनी आज कोणते प्रश्न विचारला तो प्रेमनगरचा. प्रेमनगरची 8,000 मराठी माणसं तिथून कुणी बाहेर घालवली? अनिल परब शाखेमध्ये बसून स्वतः प्रत्येक माणसाला बोलून तुम्ही ते घर खाली करून घ्या, तुम्हाला फ्लॅट मी देईन, माझी जबाबदारी. दमदाटी केली काही लोकांना, माझ्याकडे आहेत ना अफिडेविट आहेत माझ्याकडे, ते तुम्हाला मी आता देतोय अफिडेविट. दमदाटी केली आणि संबंध प्लॉट खाली करून घेतला. महाराष्ट्राच्या जनतेला सांगेन, 8 वर्ष झाली, 8 वर्ष, 1 वर्षाचं फक्त भाडं दिलं त्या बिल्डरनी, अनिल परबनी द्यायला लावलं. 8 वर्ष भाडंही नाही, प्लॉट पण नाही, फ्लॅट पण नाही, आणि 8,000 मराठी माणसं उद्ध्वस्त करण्याचं पाप प्रेमनगरच्या अनिल परबनी केलंय असं तिथली लोक सांगतायत. काय म्हटलं अनिल परब? या घटनेशी माझा काही संबंध नाही. तुझा संबंध नाही? मग भूमिपूजन झालं तर व्यासपीठावर कोण होता? हा तुझा बाप होता का रे? कोण आहे? बिल्डर सोबत भूमिपूजनाच्या वेळेला त्या प्लॉटच्या हा तू उभाच नाही तर स्टेजवरती भाषण दिलंस ना तू पण, तू भाषण दिलंस ना, मी ऐकलं मगाशी. तर तुम्हाला असं म्हटलं प्रेसला, खोटं आहे, माझा काय संबंध नाही. हे आपण लक्षात घ्या. हे बघा, हे बघा, खोटं बोलतोय अनिल परब, खूप खोटं बोलतोय.
ह्या माझ्याकडे आहेत त्या ॲफिडेव्हिट तिथल्या स्थानिक लोकांच्या, ह्या ॲफिडेव्हिट आहेत, ह्या ॲफिडेव्हिट आहेत, ह्या ॲफिडेव्हिट आहेत. लोकांनी माझ्या नावाने दिले आहेत नाही, प्रतिज्ञापत्र दिलंय. हा जो म्हणतो ना 2 मर्सिडीज मी निवडणुकीमध्ये दाखवल्यात, त्या मला माहिती नाही दाखवल्यात की नाहीत त्या, तुम्हाला पण त्यांनुसार लांबून दाखवलं. आणि म्हणून मी तुम्हाला तो हे मुद्दा या ॲफिडेव्हिट मधला प्रतिज्ञापत्रामधला मुद्दा वाचून दाखवला. संजय कदम व अनिल परब यांनी प्रेमनगरच्या प्रोजेक्टमधून भरपूर कोट्यवधी रुपये कमावले. मी व माझ्यासारखे अनेक लोक देशोधडीला लागले. आमचा बिल्डर सहाना ग्रुपचा मालक सुधाकर शेट्टी यांनी अनिल परब याला 2 मर्सिडीज गाड्या दिलेल्या आहेत. <coughs> प्रतिज्ञापत्रात आहे. संजय कदम यांनी बिल्डरच्या पैशाने स्थानिक पदाधिकाऱ्यांना नवीन बुलेट या वाटल्या, बुलेट वाटल्या, 100 बुलेट वाटल्या त्यांनी, 100 बुलेट. या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी स्थानिक लोक सगळे करत आहेत, मागणी करत आहेत सगळे. आणि हा म्हणतो माझा काय संबंध नाही, संबंध नाही म्हणतोय. हे बघा, हे आपले प्रतिज्ञापत्र हे घ्या. खोटं बोलतोय हा, खोटं बोल पण रेटून बोल. हे धंदे आधी चाललेत, त्याला काय नको, फक्त योगेश कदमाचा राजीनामा पाहिजे. हे बघा, अनेक प्रतिज्ञापत्र माझ्याकडे आहेत, अनेक आहेत. आणि यामध्ये फोटो आहेत त्यांचे, ज्यांनी दिलेत ना त्यांचे फोटो आहेत, सह्या आहेत, नोटरी आहेत. वकील आहे ना, यामध्ये मला अनेक लोकांनी सह्या दिलेल्या आहेत, माझ्याकडे सह्या दिलेल्या आहेत. या बघा सह्या, नोटरी आहे.
ते बघा, हा नालायक माणूस सांगतोय, हा नीच माणूस सांगतोय की माझा काय संबंध नाही. अरे जवळ 8,000 मराठी माणसांना उद्ध्वस्त केलास, पैसे खाल्लेस, <coughs> स्वतः होतास, आणि ते सांगतायत हा शाखेत यायचा आणि आम्हाला एकाला बोलून दम द्यायचा तो खाली करा म्हणून. दिलंय सगळं, मी म्हणत नाही, हे प्रतिज्ञापत्र म्हणतंय तिथल्या लोकांचं, स्थानिक लोकांचं. मग धादांत खोटं बोलतोय, धादांत खोटं बोलतोय. याला फक्त योगेश कदमचा राजीनामा पाहिजे, याला आणि उद्धव ठाकरेला, दोघांना. नंतर एक गोष्ट मला आणखी सांगायची आहे. अनिल परबचा व्यवसाय काय? केबल, केबल व्यवसाय ना. मग अनिल परब केबलमध्ये किती बोगस कंपन्या काढल्या सांग, सांग. माझ्याकडे सगळे कागदपत्र आहेत. आणि कोणाच्या नावानं? दत्तात्रय परब बापाच्या नावानं, बापाच्या नावानं दत्तात्रय परब, दीपांश दत्तात्रय परब हा भाऊ, दत्तात्रय ॲग्री फार्म प्रायव्हेट लिमिटेड बाप, डायरेक्टर सुनीता अनिल परब. सुनीता अनिल परब ही सुनीता कोण? ही पत्नी आहे की मुलगी आहे? Hathway Dattatray cable network. अशा बायकोच्या नावानं, मुलीच्या नावानं, बापाच्या नावानं, भावाच्या मुलाच्या नावानं ह्या बोगस कंपन्या काढून काय केलंस तू? त्यासाठी मी वेगळी पत्रकार परिषद घेणार आहे. फार मोठा भांडफोड होणार आहे यामध्ये. खूप खोलात गेलो आम्ही मंडळ सगळी. आणि तू माझ्या बायकोच्या नावानं सांगतोय बार म्हणून. ठाकरे कुटुंबाच्या नावानं देखील बार आहेत आणि ते का बंद झाले त्याची माहिती काढ, म्हणजे कळेल तुला. पण आम्ही कधी डान्स बार सारख्या गोष्टी केलेल्या नाही आहेत. आरकेसाची परमिशन आहेत ते. आणि या मुली त्या वेटर म्हणून त्यांना परमिशन दिली आहे, तिथे गव्हर्नमेंटने दिली आहे, परमिशन घेऊन होत्या त्या मुली तिथे. आणि म्हणून फक्त महाराष्ट्रामध्ये आम्हाला dance bar, dance bar, dance bar म्हणून कसं बदनाम करता येईल हा एक कलमी कार्यक्रम उद्धव ठाकरे आणि अनिल परब यांचा चालू आहे, चालू आहे. मी आपल्याला एवढं सांगेन, आम्ही स्वच्छ जीवन जगलोय आतापर्यंत. मी जे बोलतोय ते कागदपत्रासह बोलतोय, हवेत बोललो नाही कधी, हवेत बोललो नाही कधी. आणि एखादा खोटा आरोप करायचा आणि राजीनामा मागायचा योगेशचा, दे राजीनामा आता. शिवसेना रस्त्यावर येईल का दबाव टाकतो का मुख्यमंत्र्यावरती? शिवसेना रस्त्यावर येईल म्हणून का दबाव टाकतो मुख्यमंत्र्यावरती? अतिशय चांगलं काम करतोय योगेश कदम, संबंध महाराष्ट्रामध्ये फिरतोय, पाच पाच खाती सांभाळतोय, त्यांना बघवत नाही. पण एका फक्त राज्यमंत्र्या पाठी पडायचं, 40 मंत्री आहेत तिथं काही नाही. आणि म्हणून माझी बांधवांनो आपल्या सगळ्यांना विनंती आहे, आपल्या माध्यमातून महाराष्ट्र जनतेला विनंती आहे की हा अनिल परब हा भ्रष्टाचारी माणूस आहे. लोकांचे, मराठी माणसाचे सौदा करून बिल्डराला पैसा खाणारा माणूस आहे. हा बेमान आहे, हा हरामखोर आहे, हा हराम खातोय मराठी माणसाची. आणि अशी व्यक्ती रामदास कदमवरती बोलते त्याचं मला मोठं आश्चर्य वाटतंय. तुझी अवकात काय? मी विवाह होतो, मी मृत्यूभत्ता मी केलं म्हणून मी उत्तर मी देऊ शकतो. अरे तू वकील आहेस ना, उत्तर द्यायला ठाकरे कुटुंबियांच्या कोणतरी रक्ताचं नातं असावं लागतं. त्या 10 गोष्टी आहेत, 10 गोष्टी आहेत. तुझा काय संबंध तिथे? तुझा काय? तू काय ठाकरे झालास अण्णावानी? बोगस, खोटं खोटं. आणि म्हणून याला कुठलाही अधिकार नाही मला नोटीस देण्याचा. मात्र मी त्याला नोटीस देणार आहे, मी त्याला नोटीस देणार आहे. लगेच लोक समजेल त्याला. तेव्हा जवळजवळ सगळ्या मुद्द्यांचा मी परामर्श घेतलेला आहे. योगेश कदम यांनी जो निर्णय घेतला आहे तो समोर आलेले सगळे कागदपत्र बघून घेतलेला आहे. त्याच्यावरती एकही गुन्हा त्यावेळेला नव्हता. ज्यावेळेला परमिशन दिलं त्यावेळेला एकही गुन्हा त्याच्यावरती नव्हता आणि म्हणूनच त्यांनी तो निर्णय घेतलेला आहे, तो जज म्हणून निर्णय घेतलेला आहे.